नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण सगळेच काही ना काही मिळवण्यासाठी धडपडतो. पैसा, यश, नाते, आरोग्य, शांती. पण जेवढी ती धडपड वाढते तेवढे मन बैचेन होते, कारण आपण सतत धरून ठेवतो ते म्हणजे अपेक्षा, भीती, परिणाम. आणि मग जे हवे असते ते मिळण्याऐवजी हातातून निसटते. स्वामींनी अनेक वेळा भक्तांना उपदेश केलेला आहे की चिंता नको, चिंतन कर, तू काळजी करू नकोस, सर्व काही परमेश्वराच्या हाती सोडून दे. स्वामींच्या शिकवणीतील मूळ तत्त्वज्ञान हेच सांगते की सोडून दिले की मिळते आणि धरून ठेवले की हरवते. सोडून दे म्हणजे मिळेल याचा अर्थ संपूर्णपणे हार मानणे नाही, तर श्रद्धेने परमेश्वराच्या हाती सर्व काही सोपवणे. ज्या क्षणी आपण आतून मोकळे होतो तेव्हा जीवनाकडे येणाऱ्या चांगल्या गोष्टींसाठी जागा मोकळी होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींच्या तत्त्वज्ञानानुसार काही गोष्टी सोडून दिल्याने आपल्या जीवनामध्ये काय बदल होतो आणि कोणत्या गोष्टी सोडून देणे आवश्यक आहे. सोडून दे याचा अर्थ काहीतरी टाकून दे किंवा जबाबदारी झटकून दे असा नाही. स्वामींची शिकवण सांगते की मनामध्ये असलेली चिंता सोडून दे, मनात असलेला राग, द्वेष, अपेक्षा, अहंकार सोडून दे, भविष्यातली भीती, अपयशाची चिंता, मिळेल की नाही याची तगमग हे सगळे सोडून दे. जेव्हा आपण या गोष्टींना घट्ट धरून ठेवतो तेव्हा मन अशांत राहते, कार्यामध्ये यश येत नाही आणि आपला आत्मविश्वास देखील ढासळतो. सोडून दे म्हणजे मिळेल. इथे मिळेल याचा अर्थ असा नाही की जादूने सगळे हातात येईल. आपण जर मनातल्या चिंता, राग, अहंकार सोडला तर आपल्याला मिळेल ते समाधान. ते योग्य वेळेवर आणि सहजतेने मिळेल. आपण जिथे अडकलेलो आहे तिथून मुक्ती मिळेल. आपल्या वाट्याचे जे आहे ते अचूक वेळी आपल्याला मिळणारच आहे. सोडून दिल्यावर आपण रिकामे होतो आणि परमेश्वराच्या कृपेने आपले हात भरतात, तेव्हाच खरी प्राप्ती होते. एकदा एक गृहस्थ स्वामींकडे येतो आणि स्वामींना म्हणतो की स्वामी, माझे काहीच होत नाही, एवढे कष्ट करूनही मला यश मिळत नाही. तेव्हा स्वामी त्याला म्हणतात की तू यश मिळावे म्हणून झगडतो आहेस, पण त्यामागे भीती आणि अपेक्षा यांचा भार आहे. या गोष्टी तू फार घट्ट पकडून ठेवल्या आहेस, त्या सोडून दे. हा भार सोडल्याशिवाय शांती आणि यश याचे दार उघडणार नाही. इथे स्वामी ही शिकवण देतात की सोडल्याशिवाय मिळणे शक्य नाही, कारण मोकळेपणातच खरी प्राप्ती आहे. जे वस्तूंना, लोकांना किंवा भावनांना पकडून ठेवतात ते दुःखी राहतात. सोडणे म्हणजे नवीन संधीसाठी जागा तयार करणे, ज्यातून आनंद आणि मुक्ती मिळते. जर एखादी गोष्ट मिळत नसेल तर ती सोडणे म्हणजे प्रयत्न न करणे नाही, तर आपले मन आणि ऊर्जा योग्य गोष्टींकडे वळवण्याचा मार्ग आहे. ज्या गोष्टी आपल्या प्रगतीमध्ये अडथळा आणत असतील त्या गोष्टी सोडून देणे म्हणजे आपल्या नवीन यशासाठी जागा तयार करणे आहे. प्रयत्न करणे थांबवायचे नाही, पण प्रयत्न समजून आणि शहाणपणाने करायला हवेत. प्रयत्न करावा, पण ज्या गोष्टींचा परिणाम दिसत नसेल त्या गोष्टी सोडाव्यात. सोडल्यावर मन शांत होते आणि नवीन ऊर्जा आणि संधी मिळतात. सोडले की मिळेल हे तत्त्वज्ञान आपल्या जीवनामध्ये कसे वापरावे? तर अपेक्षा सोडून द्या. आपण सतत अपेक्षा करतो की लोकांनी आपल्याशी चांगले वागावे, वेळेत यश मिळावे, प्रत्येक गोष्ट आपल्या इच्छेनुसार घडावी. या अपेक्षा पूर्ण न झाल्या की आपल्याला त्रास होतो. त्यामुळेच कर्म करत राहा, पण त्याच्या फलाची अपेक्षा सोडून द्या. भीती सोडून द्या.
काय होईल, लोक काय म्हणतील, अपयश आले तर? या भीतीमुळे आपण अनेक संधी गमावतो. स्वामींचे अभयवचन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे नेहमी लक्षात ठेवावे. यावर श्रद्धा ठेवा आणि भयमुक्त राहा. अहंकार सोडून द्या. हे मी केले, हे माझे यश आहे, हा अहंकार आहे. आपण केवळ निमित्त आहोत, करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत हे नेहमी लक्षात ठेवावे. भूतकाळाचे ओझे सोडून द्या. भूतकाळातील चुकांमध्ये गुंतून राहणे म्हणजे वर्तमान गमावणे. प्रत्येक क्षण हा नवीन असतो. भूतकाळ सोडला की भविष्य उजळते. मनातील वाईट भावना सोडा. एखादी गोष्ट सतत मनात ठेवणे म्हणजे मानसिक ओझे बाळगणे. जसे शरीरावर ओझे ठेवून चालायला त्रास होतो, तसेच मनावरच्या गोष्टीही त्रासदायक होतात. त्यामुळे मनामधले दुःख, चिंता, राग सोडून द्या. एखादी गोष्ट सोडून देणे म्हणजे पलायन करणे नाही, तर विश्वासाने स्वामीचरणी समर्पण करणे. सोडून द्यावे म्हणजे मिळेल ही कल्पना फक्त मानसिक शांतीसाठी नाही, तर वास्तविक जीवनामध्ये यश मिळवण्यासाठीही उपयुक्त आहे. जेव्हा आपण अतितगमग, अतिअपेक्षा आणि अतिचिंता सोडतो तेव्हा आपले अंतर्मन निर्मळ होते. एखादी गोष्ट सोडून दिल्यावर आपोआप मिळेल म्हणजे आळशीपणा करणे आहे का? जेव्हा एखादी गोष्ट करायची आहे पण केवळ मेहनत टाळण्यासाठी, कंटाळ्यामुळे किंवा भीतीमुळे आपण ती टाळतो, तो आळशीपणा असतो. जेव्हा आपण शंभर टक्के प्रामाणिक प्रयत्न करूनही काही होत नाही किंवा ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नाही, त्रासदायक ठरते किंवा इतर संधी अडवते, तेव्हा ती जाणीवपूर्वक सोडणे हे शहाणपणाचे लक्षण आहे. कारण यामध्ये आपण स्वतःच्या प्रगतीसाठी जागा तयार करत असतो. एखादी गोष्ट सोडणे म्हणजे पराभव नाही, तर त्या गोष्टीशी असलेली आसक्ती संपवणे. जेव्हा आपण आसक्ती सोडतो तेव्हा मन शांत होते आणि योग्य गोष्टी आपल्याकडे येऊ लागतात. पण जर एखाद्याला यश हवे असेल तर ते सोडून कसे चालेल? मग नवीन गोष्टी कशा येतील? इथे एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे की स्वामी सोडा असे म्हणतात तेव्हा ते प्रयत्न सोडा असे म्हणत नाहीत. ते म्हणतात की फळाची आसक्ती सोडा. यश हवे असेल तर त्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करा. पण मला असेच हवे, हाच मार्ग हवा, हीच वेळ हवी असा हट्टीपणा नको. कधीकधी यश हे दुसऱ्या रूपात येत असते, पण आपण आपल्याच कल्पनेला चिकटलेलो असतो म्हणून ते आपल्याला दिसत नाही. एखाद्या गोष्टीची आसक्ती सोडल्यावर जे टिकते ते खरे आपले असते, जे जाते तो फक्त आपला मोह असतो. आपल्याला आयुष्यामध्ये जे काही हवे आहे, शांती हवी आहे, यश, समाधान, प्रेम हवे आहे, हे सगळे मिळू शकते. पण त्यासाठी आधी आपल्याला भीती, अपेक्षा, अहंकार, मनाची तगमग आणि काळजी सोडावी लागते. म्हणूनच स्वामी सांगतात की चिंता नको, चिंतन कर. यशासाठी प्रयत्न सोडू नये, पण हट्ट, अति आसक्ती आणि एकाच मार्गावर अडून बसणे हे मात्र सोडावे. कारण जेव्हा आपले मन शांत होते, मोकळे होऊ लागते, तेव्हा नवीन संधी, नवीन मार्ग मिळतात आणि खरी प्रगती आपोआप होऊ लागते. कधीकधी आपण इतके काही गाठायचे ठरवतो की त्या एका गोष्टीशिवाय काहीच दिसत नाही. आपण जणू त्या इच्छेचे कैदीच होतो. प्रयत्न करत राहतो, झगडत राहतो आणि जेव्हा ती गोष्ट मिळत नाही तेव्हा तुटून जातो. स्वामी हेच सांगतात की एखादी गोष्ट सोडून द्या म्हणजे ते हार मानायला सांगत नाहीत, तर मनातून मोकळे व्हा असे सांगतात. जेव्हा आपण एखादा हट्ट सोडतो तेव्हा आपली ऊर्जा शांत आणि स्थिर होते.
या अवस्थेमध्ये आपली समज वाढते, निर्णय स्पष्ट होतात आणि योग्य दिशा दिसू लागते. जेव्हा आपण मागणी थांबवतो पण आपल्यातली योग्यता निर्माण करतो तेव्हा योग्य गोष्टी योग्य वेळी आपल्याजवळ येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की काही गोष्टी सोडून दिल्यामुळे आपल्याला मनशांती प्राप्त होते आणि आपली खऱ्या अर्थाने प्रगती होते. त्यामुळे इथून पुढे काही गोष्टींचा हट्ट न करता त्या सोडून द्यायला शिका, म्हणजे योग्य गोष्टी आपल्या जीवनामध्ये येतील. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.